श्री हालसिद्धनाथाच्या नावानं चांग भलं. आज आपल्याला श्री क्षेत्र आप्पाचीवाडी येथील हालसिद्धनाथ यांच्याबद्दल ज्या गोष्टी घडलेल्या आहेत किंवा त्यांची जडणघडण कशा पद्धतीनं झालेली आहे ह्याच्याबद्दल आम्ही आपल्याला माहिती देत आहोत. सर्वप्रथम श्री हालसिद्धनाथ हे श्रीमंत सिद्धोजीराजे निपाणकर यांच्या राजवाड्यामध्ये एक गुरं राखायच्या किंवा कुठलेही काम करायच्या कामगाराच्या रूपात राजवाड्यामध्ये आले होते. त्यांना गुरं राखायचं काम देण्यात आले. हे काम करत असताना ते सर्व गायींच्याकडे अगदी कष्टाने आणि प्रेमाने पाहत होते. त्यांनी त्यांना दिलेली भाकरी रोज एका वांज गाईला चारत असत. ही भाकरी चारत असताना त्यांच्या असं लक्षात आलं की ही वांज गाई थोडंफार तिच्या शारीरिक बदल होत आहे व हळूहळू ती गाय ह्या गुरराख्याला दूध देण्यास चालू केली. थोड्या काळानंतर हे बऱ्याचशा लोकांच्या लक्षात आले की वांज गाई ही या गुरराख्याला दूध देत आहे. ते काय त्या लोकांच्या पथ्ये पडले नाही किंवा त्यांना ते बरे वाटेना, म्हणून ह्या लोकांनी श्रीमंत निपाणकर यांना त्या गुरेराखाची चुगली केली आणि खोटं सांगितले की हा गुरेराखा तुमच्या गाईचे दूध पितोय म्हणून. हे ऐकून मंत्रिमंडळाच्याकडनं त्याला दरबारात बोलवून घ्या अशा आदेश श्रीमंत निपाणकरांनी दिला व आपल्या एका शिपाईला मोग्यातून रुईचा चीक काढून आणायला सांगितला. रुईचा चीक हा अतिशय विषारी असतो, जेणेकरून जर माणसाला प्राशन केले कवा पिला तर त्याचा मृत्यूही होऊ शकतो. असा चीक काढून आणण्यास सांगितले. काही काळानंतर त्या गोरेराखाला निपाणकरांच्या समोर दरबारमध्ये उभा करण्यात आले व श्रीमंत निपाणकर यांनी त्या गोरेराख्याला विचारले, तुला दूध फार आवडते असे मला कळले. तर त्या गोरेराख्याने सांगितले की खरोखरच मला दूध फार आवडतंय. ठीक आहे, तर तुझ्या समोर जो मोगा ठेवलेला आहे त्यात दूध ठेवलेलं आहे आणि ते पी, असे श्रीमंत सिद्धोजीराजे निपाणकर यांनी त्या गुरेराख्याला सांगितले. गुरेराख्याने त्या मोग्याकडे बघितल्यावर त्याच्या लक्षात आले की हा चीक आहे, पण त्याने काही गोष्टी तिथं बोलून दाखवल्या की कदाचित श्रीमंत सिद्धोजीराजे निपाणकर आपल्याला माहीत नसेल की आपण एक सत्पुरुष आहे, आपण एक चांगले पुरुष आहात आणि आपल्या तोंडातून पडलेली वाणी किंवा आपल्या तोंडातून पडलेला शब्द हा खरा होतो. आपण सांगितल्याप्रमाणे मी हे दूध म्हणून प्राशन्य करतो म्हणून असे सांगून तो मोगा त्यानं उचलून तोंडाला लावला व समस्त चीक पिऊन टाकले. तर थोड्या वेळाने तो गोरराख्या निपाणकर राजवाड्यातून बाहेर निघून गेला. इकडे राजवाड्यामध्ये सगळीजण मंत्रिमंडळ वगैरे अचंबित झाले की त्या गोरेराख्याला काहीही इजा कशी काय झाली नाही. असो, पण थोड्या काळानंतर हा गोरेराका यमगर्णीच्या मार्गे वेदगंगा नदी इकडे निघाला. वेदगंगा नदीपाशी पोचल्यानंतर हा व्यक्तीने तिथं एका नावाड्याला विनंती केली की दुसऱ्या तीरी मला पोचव म्हणून. त्या नावाड्यानं आपल्याला त्याला विचारले, अरे बाबा तुझ्याकडे पैसे आहेत का, तर मी तुला दुसऱ्या तीरी पोचवतो. तर त्या गोरेराख्याने सांगितले, माझ्याकडे फक्त हे माझ्या खांद्यावर असलेले घोंगडे आहे, बाकीचं काही नाही. असे सांगितल्यानंतर त्या नावाड्यानं सांगितले, अरे मग ते घोंगडं तू पाण्यावर टाक आणि त्याच्यावर उभारून जा, अशी तिची चेष्टा केली, थट्टा केली. ठीक आहे म्हटले आणि त्या गोरेराखाने घोंगडं त्या नदीवर टाकलं आणि ते अक्षरशः पोहायला लागलं. त्याच्यावर उभारून तो गोरेराखा दुसऱ्या तीरी गेला. हे सगळं होत असताना तिथला तो नाववाड्या, परत आजूबाजूला असलेले धनगर लोक, आजूबाजूला असलेले शेतकऱ्यांनी ते पाहिल्यावर आश्चर्य केले व ही बातमी वाऱ्यासारखी निपाणकर राजवाड्यास पोचली. त्यावेळेस श्रीमंत सिद्धोजी राजांना कळाले की हा गोरराख्या सर्वसाधारण माणूस नसून हा काहीतरी वेगळा आहे किंवा सत्पुरुष आहे, म्हणून त्याची माफी मागावी व परत आपल्या राजवाड्यात मोठ्या स्थानानं मोठ्या मानानं बोलवून घ्यावं असे म्हणून तिने सांगितले. त्यांनी आपल्या लवाजमासहित निघाले. निपाणी मार्गे हा व्यक्ती कुर्लीला जाऊन सध्या असलेली आप्पाचीवाडी येथे त्या महाराणास गेला होता. कुर्लीमध्ये देखील एक असेच महान पुरुष होते, त्यांचं दर्शन करून तो पुढं त्या आप्पाचीवाडी येथे गेला होता. आप्पाचीवाडी पोहोचल्यानंतर श्रीमंत सिद्धोजीराजे निपाणकर देखील त्या वेळात पोहोचले. तिथं पोहोचल्यानंतर श्री हालसिद्धनाथ व श्रीमंत सिद्धोजीराजे निपाणकर यांचे बोलणे झाले व श्रीमंत सिद्धोजीराजे निपाणकर यांनी त्या गुरुराख्याला विनंती केली व आपण केलेल्या चुकीच्या जी माफी मागितली. त्यानंतर श्री हालसिद्धनाथांना विनंती केली की आपण निपाणकर राजवाड्यामध्ये यावं. त्यावेळेस श्री हालसिद्धनाथांनी असे सांगितले की आता मी परत निपाणकर राजवाड्यात येणार नाही, परंतु तू जे काही कृत्य केले आहेस त्याची तुला निश्चित सजा मिळेल असे त्यांनी त्यांना सांगितले व ह्याच्या पुढे मी अष्टमीला एक वर्षातनं एकदा तुझ्याकडे येत जाईन असे सांगितले व काही गोष्टी हालसिद्धनाथांनी श्रीमंत सिद्धोजीराजे निपाणकरांना सांगितले. ते सांगत असताना त्यांनी सांगितले की ह्या ठिकाणी मी समाधीस्थळ घेणार आहे. इथं असलेल्या आजूबाजूच्या लोकांना एक श्रद्धेचं स्थान असावं म्हणून मंदिर लोकांना जमीन जुमना देऊन इथे एक मानाचं स्थान तुम्ही उभा करावं व आपण आत्ता लगेच इथून निघून ज्योतिबाला जावे, कारण ज्योतिबावर जो मुकुटा चढवण्यात येणार आहे तो मुकुटा दुसऱ्या कुठल्याही व्यक्तीच्या हातनं चढेना व तुमच्या हातनंच तो मुकुटा चढणार जाणार आहे, तेव्हा तुम्ही तातडीने ज्योतिबाकडे पलायन करावे असे त्यांनी सांगितले. त्यांचा आदेश म्हणून त्यांनी ताबडतोब ज्योतिबाच्या दिशेने कूच केली व ज्योतिबाची जी काय कामगिरी सांगितली ती किंवा जे काय आज्ञा होती त्या पद्धतीनं तिने जाऊन ज्योतिबाचा मुकुट श्रीमंत सिद्धोजीराजे निपाणकर यांनी चढवून आला. चढवून झाल्यानंतर तिने परत सध्याचे तीर्थक्षेत्र असलेले आप्पाचीवाडी या जागी आले. तिथे बघता त्यांना असे समजले की त्या व्यक्तीने, त्या गोरेराख्याने समाधी घेतलेली आहे. तर त्या ठिकाणी त्या गोरराख्याचं नाव हलसिद्धनाथ असे ठेवले, कारण रुईचा चीक जो पचवून दुधात रूपांतर करू शकतो तो काय सर्वसामान्य माणूस नाही. आणि कन्नडमध्ये दुधाला हे हल म्हणलं गेलेलं आहे. हलवर सिद्धी पावणारा म्हणजे दुधावर त्यानं सिद्धी करून दाखवली अशा पद्धतीचा व्यक्ती म्हणून त्याचं नाव हालसिद्धनाथ असे रूपात परिवर्तन झाले. व त्या ठिकाणी ज्या ठिकाणी मंदिर आहे त्या गावाचं नाव आपलं जे उपनाम होतं श्रीमंत सिद्धोजीराजे निपाणकर यांचं उपनाम हे आप्पासाहेब होतं. आपल्या भागामध्ये त्यांना आप्पासाहेब निपाणकर म्हणून ओळखलं जायचं, म्हणून आपलेच नाव ह्या गावाला द्यावे म्हणून तिने ह्या गावाचं नाव आप्पाचीवाडी असे ठेवले आहे. त्या गावाला आप्पाचीवाडी हे आज देखील म्हणलं जातं. तिथं त्या मंदिराची व्यवस्था करण्यासाठी बरेचसे मान्यवर मंडळी त्यांनी आणून बसवले. जवळजवळ 18 प्रकारचे वेगवेगळ्या मानकरी या मंदिराशी संबंधित असलेल्या व्यक्तींना तिथं जमिनी देऊन बसवलं गेलेलं आहे. श्रीमंत सिद्धोजीराजे निपाणकरांचे आज देखील वंशज तिथं मोठ्या मानाने तिथं स्थान आहे. आजपर्यंत मोठ्या भक्तिभावाने श्रीमंत निपाणकर राजघराणे हे अजूनही त्या देवास नतमस्तक होतात व श्री हालसिद्धनाथ देखील अष्टमीला दसऱ्यामध्ये आठव्या माळेला अगदी आवर्जून निपाणकर राजवाड्यामध्ये राजपरिवाराला व निपाणी भागाला आशीर्वाद देण्यासाठी आपल्या स्वतःच्या सर्व लवाजम्यासहित निपाणकर राजवाड्यामध्ये आशीर्वाद देण्यासाठी येतात. आणि ही वालन परंपरा त्या काळापासनं मोठ्या प्रमाणात चालू झाली व निपाणी भागामध्ये ह्या नाथांचं मोठं एक वलेवय आहे व मोठा आशीर्वाद आहे. आणि असाच आशीर्वाद निपाणकर राजघराण्यावर त्यांचा राहावं अशी मी नम्र विनंती करतो. देवाच्या चरणी प्रार्थना. श्री जय हालसिद्धनाथ राया.
दरवर्षाप्रमाणे श्री डोणे महाराज जगाचे भाकीत करतात आणि त्या भाकणुकीत त्यांनी असा उल्लेख केला आहे की साताऱ्याच्या गादीवर फुले पडतील. त्याचाच भाग म्हणून निपाणीचे निपाणी संस्थानचे विद्यमान राजे तेव्हाचा भंडारा व मानाचे नारळ सातारा गादीवर श्रीमंत छत्रपती उदयन महाराज यांना सातारा येथे त्यांच्या निवासस्थानी जलमंदिर येथे जाऊन त्यांच्या मानसन्मानाने सुपूर्द केला.